शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा एक नवीन शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर आपण हा शासन निर्णय पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता डायरेक्ट जी आरची प्र प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता मित्रांनो शेतकऱ्यांना एक अनुदान स्वरूपात मदत दिली जाते मित्रांनो. तर ती मध्ये मदत हे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो एन डी आर एफच्या दरानुसार ही मदत देण्यात येते. तर त्या त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा एक शासन आपण पाहतो मित्रांनो. जसे की मित्रांनो जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत म्हणजे तीन महिन्यात मित्रांनो अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी त्या मदत देण्याकरिता मित्रांनो रक्कम एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार एवढा निधी मित्रांनो मंजूर झाला आहे मित्रांनो. तर जिल्हे आपण पाहू शकतो, जिल्ह्याचे नाव मित्रांनो आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तर अधिक माहितीसाठी म्हणजे जसं की मित्रांनो पैसे कधी मिळणार, किती मिळणार याबाबत मित्रांनो खालती दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. धन्यवाद.